विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती उपाध्यक्ष आयुष्यमान सुचित्राताई गांगुर्डे तसंच पंचशील नगर मित्रमंडळ तरण तलाव नाशिक रोड यांच्या विद्यमानं पंचशील नगर बिटको पॉईंट येथून लेझिम पथकासह ढोल ताशाच्या गजरात नाशिक रोड शहरात प्रथमच महामानवास आगळा आणि वेगळ्या पद्धतीनं लेझिम पथकाने सलामी देत अभिवादन केलं. या लेझिम पथकात शहरातील सहभागी झालेल्या चारशे ते पाचशे महिलांनी एकसारखे पांढरे वस्त्र परिधान करून डोक्यावर निळा फेटा बांधित ढोल ताशावर शिस्तबद्ध पद्धतीनं ठेका धरला. या सर्व महिलांना सुचित्राताई गांगुर्डे यांनी एका महिन्याचं मोफत लेझिमचं प्रशिक्षण दिलं होतं. त्याचबरोबर सुचित्राताई गांगुर्डे यांनी विविध विहारांमध्ये अठरा तास अभ्यास उपक्रम, मोफत कर्करोग निदान शिबिर, दंत तपासणी शिबिर, भव्य रक्तदान शिबिर, महिलांसाठी संपूर्ण आरोग्याची मोफत तपासणी अशा प्रकारे समाजहितार्थ उपक्रम राबवून समाजापुढे एक आदर्श उभा केला. या सर्व उपक्रमांमुळे सुचित्राताईंचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. यात त्यांना मोलाची साथ लाभली ती डॉक्टर राज नगरकर, संजना गांगुर्डे, सुधीर पंडित, निलिमा पंडित, सचिन पंडित, अंशुला पंडित, प्रितेश वराडे, रेवती मुळे, विक्रांत कवडे, कविता भालेराव, समृद्धी रासने, किशोर मुळे, अजिंक्य पंडित, चेतन चौधरी, नीरज जमदाडे, कुंदा पवार, मृणालिनी कुलकर्णी आदींची. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिलिंदजी देहाडे, स्वराज गांगुर्डे, पूजा गोसावी, सुशीला जोपुळकर, रंभा भालेराव, गौतमी शिरसाट, लता देहाडे, ज्योती शिरसाट, चंद्रकला गांगुर्डे, लता पगारे, मीना साळवे, जयश्री साळवे, वंदना निकम, वनिता जाधव, साधना आडाव, कविता देहाडे, रजनी जाधव, ज्योती जाधव, शालिनी घुसळे, जयश्री गांगुर्डे, सपना नवले, किशोर साळुंके, रितिका बेडसे, प्रतीक्षा बोरकर, श्रीकांत सहदेवकर आदींनी परिश्रम घेतले.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना सार्वजनिक जयंती उत्सव समितीची उपाध्यक्ष सुचित्रा ताई गांगुर्डे यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज तेरा एप्रिल.
तेरा एप्रिलच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता पंचशील सोसायटी, पंचशील मित्र मंडळ, पंचशील मित्र मंडळाच्या वतीने सर्व महिलांच्या वतीने पंचशील नगरमधून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य अशी लेझिम ढोल पथकांनी मिरवणूक प्रारंभ झाला. तसंच ते मिरवणूक तरण तलाव येथे आणून तेथेही बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन केले. बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य अशी लेझिम मिरवणूक महिलांची रॅली बिटको चौकापर्यंत आली. बिटको चौकामध्ये तीनशे महिलांना छान असे फेटे बांधून एकसारख्या ड्रेस कोडमध्ये भव्य असं लेझिम पथक, ढोल पथकच्या सहा सोबत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. बाबासाहेबांना ही मानवंदना देण्यासाठी उत्स्फूर्तपणे ह्या सर्व महिलांनी गेल्या महिनाभरापासून प्रॅक्टिस करत होते लेझिमची आणि काल आज असं सुंदर असं सुंदर असं त्यांनी लेझिम ढोल पथकाने बाबासाहेबांना मानवंदना बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ येऊन दिलेली आहे. या सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या लेझिमच्या मिरवणुकीत सर्वांना मोफत पाणी वाटप करण्यात आलं, सर्वांना नाश्ता देण्यात आला आणि सर्व असे स्वयंस्फूर्तीने जल्लोषात बाबासाहेबांची ही जी जयंती आपण जशी वाचून साजरी केली तशीच नाचूनही साजरी केली आणि बाबासाहेबांना हे अभिवादन करताना समाजाच्या आरोग्याचीही काळजी घेतलेली आहे आपण. त्या अनुषंगाने आपण चौदा एप्रिल रोजी भव्य असे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कर्करोग आहे, स्त्रियांच्या गर्भाशयातला जो कर्करोग असतो त्याची तपासणी लवकर नाही केली जात किंवा कुठेतरी स्त्रिया घाबरतात, पण ही जी तपासणी आहे एच सी जी मानवता सेंटर, क्युरी मानवता सेंटरच्या मार्फत आम्ही डॉक्टर राज नगरकर यांच्या सहकार्याने तसेच इंडियन डेंटल असोसिएशन.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.